इरविन ते राजापेठ उड्डाणपुलावरील दोन्ही बाजूने पावसाने माती साचल्याने चिखल साचला, त्यात गिट्टीची चुरी साचल्याने याच मार्गावर दोन वेळा भीषण अपघात घडले. अशात आमच्या सिटी न्यूजने मनपासह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षाचे अपघात घडला वृत्तांत प्रसारित होताच मनपाने आमच्या सिटी न्यूजच्या वृत्तांताची दखल घेतली. सोमवारी उड्डाणपुलावरील साचलेल्या चिखल माती काढण्यात आली. यासोबतच उड्डाणपुलावरून विसर्ग करण्यात येणाऱ्या कचऱ्याच्या लोखंडी जाळी सुद्धा कापण्यात आल्या.
जिल्हा सामान्य रुग्णालयापासून ते राजापेठ जाणाऱ्या उड्डाण पुलावर आता अपघाताच्या घटना वाढतच आहेत. त्याचे मुख्य कारण म्हणजे सुसाट वेगाने वाहने चालविणे, तसेच याच उड्डाणपुलावरील दोन्ही बाजूने पावसाच्या पाण्याने चिखल साचल्याने अपघाताला निमंत्रण मिळत आहे. याच उड्डाणपुलावर गिट्टीची चुरी आणि चिखल साचल्याने वाहने स्लिप होऊन अपघात होऊन वाहन चालक गंभीर जखमी झाल्याच्या घटना घडल्यात. मात्र अद्यापपर्यंत मनपा प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली नव्हती. अखेर आमच्या सिटी न्यूजने दोन वेळा येथील घटनेचा वृत्तांत प्रसारित केल्याने अखेर मनपा स्वच्छता विभागाला अनेक दिवसानंतर जाग आली. सोमवारी मनपा स्वच्छता कर्मचाऱ्यांनी आता उड्डाणपुलावर जमा करण्यात आलेला चिखल तसेच साचलेली माती उचलण्यात आली. यासोबतच उड्डाणपुलावरून पावसाच्या पाण्याचा आणि कचऱ्याचा विसर्ग करणारी लोखंडी जाळीत अडथळा येत असल्याने अनेक लोखंडी जाळी कापण्यात आली. दुसरीकडे मात्र इरविनकडे जाणाऱ्या मार्गावरील उतार रस्त्याच्या बाजूने सुद्धा मोठ्या प्रमाणात गिट्टीचा चुरा पडलेला दिसून येत आहे. हीच चोरी उचलण्यात मात्र मनपाचे दुर्लक्ष झाल्याने आगामी दिवसात येथे सुद्धा वाहने स्लिप होऊन मोठी दुर्घटना घडू शकते, हे मात्र खरं.
इरविन ते राजापेठ जाणाऱ्या उड्डाणपुलावर आता अपघाताची संख्या आपल्याला वाढताना दिसून येत आहे. गेल्या 2 दिवसात लगातार याच उड्डाणपुलावर 2 अपघात झालेले आपल्याला बघायला मिळाले. याच उड्डाणपुलावर जे आहे सगळ्यात मोठी समस्या जी आपल्याला दिसून येत आहे, संपूर्ण उड्डाणपुलावर जे आहे सध्या गिट्टीची चुरी पडताना असलेली आपल्याला दिसून येत आहे, ज्यामुळे सर्वात मोठ्या प्रमाणात जे आहे तर अपघाताचे कारण आपण म्हणायला अवघड ठरणार नाही. याच उड्डाणपुलावर जे आहेत पूर्णपणे गिट्टीची चुरी पसरल्यामुळे गाडी जे आहेत नियंत्रण सुटल्यामुळे अपघात झाल्याची प्राथमिक माहितीसुद्धा समोर येत आहेत. जे आहेत रविवारी रात्रीसुद्धा 10:30च्या दरम्यानसुद्धा याच रस्त्यावर अपघात झालेला होता. त्यानंतर रीता उईके यांनीसुद्धा याच घटनास्थळी भेट दिलेली होती. त्यांनीसुद्धा सांगितलेलं होतं की याच उड्डाणपुलावर गिट्टीचं जे आहे चुरा असल्यामुळे अपघात होऊ शकतो अशी त्यांनीसुद्धा संभावना व्यक्त केली होती. त्यानंतर सिटी न्यूज चॅनल लगातार बातमी प्रकाशित केली होती. आता मनपाला जाग आलेली आहे. याच उड्डाणपुलावर आता जे आहेत चुरी हटवण्याचं काम सध्या चालू आहे आणि जे पाईपलाईन असते, जे पाण्याची उड्डाणपुलाचं पाणी जे आहे खाली जाण्याचा मार्ग असतो तो आता पूर्णपणे सफा करण्याचं काम चालू आहे. मात्र काही दिवसा अगोदरच मनपाने याच रस्त्याची साफसफाई केलेली होती. त्याचा कचरा जे आहे तिथून न हटवल्यामुळे जे आहेत पूर्णपणे कचरा जो आहे पूर्णपणे याच पाईपलाईनच्या जागेवरून आतमध्ये गेलेला होता. त्यामुळे पूर्णपणे पाईपलाईनची जागा जी आपण बघू शकता चोकअप झालेली आपल्याला दिसून येत आहे. आता याच्यामधला कचरा काढण्यासाठी आता पूर्णपणे जे आहे त्याची जाळीच कापल्या जात आहे. त्यामुळे आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि पाऊस आले तर याच्यामधलं पूर्णपणे जे कचरा आहे ते पूर्णपणे आता याच पाईपामध्ये जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. मनपाने काहीच दिवसा अगोदर जे आहेत या उड्डाणपुलाची साफसफाई केलेली होती, मात्र जो कचरा निघालेला होता या साफसफाई दरम्यानचा तो पूर्णपणे जे आहे रस्त्याच्या बाजूला लावून ठेवलेला होता. मात्र आता पाण्याचे दिवस असल्या, पावसाचे दिवस असल्यामुळे जो आहे तो कचरा पावसाने पूर्णपणे फैलला आणि त्याचं जे आहे रूपांतर ते आहे ते चिखलामध्ये रूपांतर झालेलं आहे. त्यामुळे जो पहिला अपघात झालेला होता हा चिखलाहून गाडी स्लिप झाल्यामुळे झालेला होता. सिटी न्यूज चॅनलकडून सर्वांना एकच आवाहन करण्यात येत आहे की रस्त्यावर आपण जर गाडी चालवत असाल तर आपल्या स्वतःच्या जबाबदारीवर गाडी चालवावी, हे आवाहन सिटी न्यूज चॅनलच्याकडून आपल्या सर्वांना करण्यात येत आहे. कॅमेरामॅन वैष्णवीसोबत मी rohit khade, पाहत रहा city_news_amravati.